नमस्कार, अ, मी अशोक सुस्ते, आपला PHALTAN RAKSHAK यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत.
नमस्कार.
आज आपण तुमच्याशी, तुम्ही शेतीमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे नवीन प्रयोग केलेले आहेत, मग ती सुरुवातीच्या काळामध्ये ऊसाच्या असू देत, नंतरच्या काळामध्ये तुम्ही बदलून केळी पिकाकडे वळलेला आहात. तर अक्षय शिंदे साहेब, आम्हाला तुमच्याकडून जाणून घ्यायचं आहे की नेमकी तुम्ही ऊसाकडून केळीकडे कशा प्रकारे व- वळलात. तत्पूर्वी तुम्ही तुम्ही उच्च शिक्षित आहात, इंजिनिअरिंगचं शिक्षण घेतलेलं आहे, तरीसुद्धा तुम्ही मोठ्या नोकरीच्या पाठीमागं न लागता तुम्ही शेती क्षेत्रामध्ये एक चांगल्या प्रकारचं करिअर केलेलं आहे आणि कुटुंबाला चांगल्या प्रकारचा आधार आणि प्रगती द्यायचं काम केलेलं आहे. तर तुम्ही सुरुवातीला आम्हाला अशी माहिती द्या की तुम्ही उच्च शिक्षित असूनही शेतीकडे कसा वळाला?
नमस्कार, मी अक्षय अनिल शिंदे, राहणार शिंदेनगर. तर मी एक इंजिनियर असून माझं B E मे बी ई मेकॅनिकल पुण्यामधून केलेलं आहे आणि नंतर एम ई मी पोस्ट ग्रॅज्युएशन बारामतीमध्ये केलं.
अच्छा.
आता शेतीकडे यायचं कारण तुम्हाला सांगतो की सु सुरुवातीला ज्यावेळेस मी एम ई करायला लागलो, एम ईला ॲडमिशन घेतलं, त्या दरम्यान आमच्या वडिलांचं निधन झालं.
हं. बर. अच्छा.
मग त्यावेळेस शेतीची पूर्ण जबाबदारी माझ्याकडे आली. मग मी शिक्षण करत करत एम ईचं शिक्षण घेत घेत शेतीकडे थोडंसं लक्ष द्यायला सुरुवात केली. त्याच्या आधी शेतीबद्दल मला एवढं काही माहीत नव्हतं.
हं.
मग माहीत नव्हतं म्हणून माहिती कुठे मिळेल, मग आपल्या भागेत आपल्या भागात के व्ही के बारामती आहे, तिथे जाऊन आपण तज्ज्ञांशी भेटून त्यांचा जरा सल्ला घेऊन त्यानुसार आपण शेतीला सुरुवात केली.
बरं. बरं.
ज्यावेळेस माझं एम ई कंप्लीट झालं तोपर्यंत मी शेतीमध्ये म बऱ्यापैकी ऊस पीक हे पीक जे पारंपरिक आमचं पीक होतं ते आपण करत गेलो.
हं. बरं.
त्यानंतर त्यावेळेस त्या वर्षी काय झालं, ज्यावेळेस ऊस आपण केला तो ऊस तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाखाली केल्यामुळं एवढा चांगला आला की तो आपला बारामती ॲग्रो कारखान्याने बियाण्यासाठी सिलेक्ट केला आणि तो बारामती ॲग्रो कारखान्या थ्रू पूर्ण आपल्या या पंचक्रोशीतील शेतकऱ्यांना त्या बियाण्याचं वाटप केलं.
बरं. हं. वापरला. हं, हं. वाटप.
मग त्यावेळेस त्या ऊसातून मला चांगले पैसे मिळाले.
हं.
मग थोडंसं अजून मला त्याच्याबद्दल आकर्षण वाटलं शेतीबद्दल की आपण जर व्यवस्थित केलं तर यामध्ये सुद्धा आपल्याला
आकर्षण वाटलं ऊस. शेतीमध्ये निश्चित आपल्याला करिअर आहे,
करिअर आहे, त्यामधून आपल्याला आर्थिक प्राप्ती होऊ शकते.
होऊ शकते.
मग आप मग मी पूर्ण वेळ शेती घ्यायचं करायचा निर्णय घेतला.
हं.
मग सुरुवातीला आपण ऊस पिकाकडे, ऊस पीक हे मेन पीक होतं त्यामुळे त्याच्यावर कॉन्सन्ट्रेशन केलं. मग ज्यावेळेस ऊस पीक करायला लागलो मग त्यावेळेस त्याबद्दल माहिती घेण्यासाठी मी थोडंसं वाचन वाढवलं, त्याबद्दल तज्ज्ञांच्या गाठीभेटी घ्यायला लागलो.
हं.
मग आम्ही सांगलीसारख्या ठिकाणी जिथं ऊसाचं उत्पादन चांगलं आहे अशा ठिकाणी ते सुरेश कबाडे साहेब असतील, संजीव माने साहेब असतील, यांच्याशी आम्ही त्यांना जाऊन भेटलो, त्यांच्याकडून त्यांचे अनुभव घेतले की शे ऊसाचं कसं उत्पादन वाढवायचं.
पण जास्त आहे, हो. बरं, अच्छा. भेटलो. बरं.
मग त्यातून आपल्याला त्यांच्याकडून बऱ्याचशाच गोष्टी शिकायला मिळाल्या की आपण ऊसाची सरी कशी काढायची, दोन बियाणा रोपातलं अंतर किती ठेवायचं, रोप लागण करायची का कांडी लागण करायची, ह्या बऱ्याचशाच गोष्टी त्यांच्याकडून
अंतर कसं ठेवायचं? हं. सुरुवातीच्या काळामध्ये आपण ते शिकलो.
शिकलो. शिकल्यानंतर त्या बदल करत करत थोडंसं आपण त्यातनं आपल्याला चांगले रिझल्ट यायला लागले. मग नंतर असं कळलं की जर कुठलेही पीक घ्यायचं असेल आणि त्या पिकातून उत्पन्न घ्यायचं असेल तर जमीन ही किंवा माती ही खूप महत्त्वाची आहे.
हं. हं. महत्त्वाचं. माती परीक्षण सगळ्यात महत्त्वाचं आहे.
हां, माती परीक्षण महत्त्वाचं आहे. मग आम्ही त्या मातीवर काम करायला लागलो.
अच्छा.
मग ते माती कसं, मग पीक फेरपालट करायला लागलो, सेंद्रिय खतं वापरायला लागलो, म्हणजे जसं शेणखत आहे, ऑर्गॅनिक कार्बन कसा वाढेल ह्यासाठी आपण ढेंचे पीक ह्याचा वापर करायला लागलो.
हं. हं. हं.
पाचट ऊसाची पूर्णपणे गाडायला लागलो.
बरं.
वीस वर्ष आज आता मी सांग आनंद आहे की वीस वर्ष झाले मी आमच्या शेतातील पाचट पेटवलं नाही, ते पूर्ण त्या जमिनीत गाडतोय.
अच्छा. गाडतोय.
त्यामुळे आता असं झालं की ऑर्गॅनिक कार्बन इतका वाढला, ऑर्गॅनिक कार्बन की जो झिरो पॉईंट चार झिरो पॉईंट पाच असा असायचा तो आता एकपर्यंत गेला, झिरो पॉईंट ऐंशी एकपर्यंत गेला, जो की एकदम चांगला मानला जातो.
हं. हं. अच्छा. बरं. बरं, बरं, बरं.
मग परत थोडंसं आपण काय केलं की ऊसाला पूरक कुठलं पीक आहे, पीक फेरपालट तर करायचं आहे आपल्याला, ऊसा एवढं नगदी पीक, ऊसा एवढंच आर्थिक मिळकत देणारं कुठलं पीक आहे.
हं, हं. करायचं आहे.
मग आम्ही केळीकडे वळालो.
वळाल.
केळीकडे वळाल्यानंतर केळीचं मग माहिती घेतली की त्यासाठी जमीन कशी लागते, पाणी कसं लागतंय.
हं. हं.
मग आता ही जी आहे हा भाग आहे आमचा किंवा आमची शेती, हा जरा थोडंसं चोपन्न जमिनीत, म्हणजे चिकट जमिनीत, त्याचा पी एच हा साडेआठच्या पुढे आहे, तुमचं बायकार्बोनेटचं प्रमाण जास्त आहे, जे की थोडंसं केळीसाठी ते घातक असतं.
झोपान जमीन. बरं, बरं. मग केळीला नेमकं आपल्याला कशी जमिनीची कशी आपल्याला पोषकता सुरुवातीच्या काळामध्ये पाहिजे?
जमीन कशी, जमीन एक तर सुपीक पाहिजे, पाण्याचा निचरा होणारी पाहिजे, पी एच तुमचा साडेसात आठच्या दरम्यान हवा, ई सी पण एकच्या आत असावा,
हं. हं. बरं. बरं.
मुक्त चुन्याचं प्रमाण कमी असावं.
असं.
पण ह्या सगळ्याच गोष्टी उलट होत्या आमच्या इथं, त्यामुळं इथं केळी करायला कोणी धाडस करत नव्हतं आणि आपल्याला तर केळी तर करायची होती.
बरं. धाडस करत नव्हतं. करायचं.
मग आपण काय केलं की ज्या क्षेत्रात केळी करायची त्या क्षेत्रातील मातीचा नमुना घेतला, तो नमुना घेऊन आपण के व्ही के बारामतीला टेस्टिंग केलं.
हं, हं. बरं. अच्छा.
वॉटर पाण्याचा पण नमुना घेतला, ते पण आपण के व्ही के बारामतीला देऊन टेस्टिंग.
हं. टेस्टिंग केलं.
त्यांचा ज्यावेळेस रिपोर्ट आला, रिपोर्ट आल्यानंतर ज्या के व्ही केच्या तज्ज्ञांशी सांगितलं की ह्यामध्ये थोडंसं सेंद्रियाचा वापर करावा लागेल, थोडंसं तुम्हाला कष्ट जादा घ्यावं लागेल, तर ते केळी पीक तुमचं बऱ्यापैकी चांगलं येईल.
हं. बरं. हं.
मग ते करत करत मी थोडंसं आर्टिकल्स वाचायचो ऑनलाईन इस्रायल कंपन्यांचे ते.
बरं. अच्छा. बरं.
आपण काय केलं की इस्रायलची एक कंपनी आहे, त्या कंपनीला मेल थ्रू मी कॉन्टॅक्ट केला.
बरं. अच्छा.
मग मी माझं सॉईल रिपोर्ट, वॉटरचा रिपोर्ट ते सगळं मी त्यांना मेल केलं आणि त्यांना विचारलं की मला ह्या जमिनीमध्ये मी केळी करू शकेल का, तर त्यांचं फक्त एका वाक्यात उत्तर आलं की तुम्ही करू शकता.
वॉटर रिपोर्ट. हां. ओके. हं. अच्छा. ओके.
एवढंच वाक्यात उत्तर आलं. एवढं आलं की मला थोडंसं धाडस वाढलं की आपण करू शकतोय.
हं, हं. हे करू शकतो.
मग आपण सुरुवातीला मग एकच एकर ट्रायल म्हणून केळीची लागवड केली.
केळी, हां, ट्रायल म्हणून केली. बरं, अच्छा.
त्यावेळेस एवढी काही माहिती नव्हती, पण तरी पण धाडस केलं.
झालंच केलं.
धाडस केल्यानंतर केळी केली. केळी केल्यानंतर त्या वर्षी त्या एक एकरमध्ये मला चांगलं उत्पादन मिळालं.
हं. होय.
हां, आणि तो त्यावेळेस एक्सपोर्ट होत नव्हता, म्हणजे लोकल मार्केटमध्येच आपण ते काम केलं.
बरं. लोकल मार्केटमधनं. बरं.
तर आपल्याला त्यावेळेस दहा रुपये रेट मिळाला.
बरं.
मग त्यातनं जे उत्पादन मिळालं ते ऊसा एवढंच मला मिळालं आणि ते बारा महिन्यात मिळालं.
हं.
त्यामुळं मला त्या पिकाबद्दल अजून आकर्षण वाढलं आणि त्या पे त्या बेवडामध्ये ऊस हा एकदम चांगला यायला लागला.
बरं, अच्छा. थोडंसं आकर्षण वाढलं. अच्छा, बरं.
ऊसाचं उत्पादन त्यात अजून वाढ झाली केवळ केळीचं पीक फेरफालट केल्यामुळे.
वाढ झाली.
म्हणून मग नेक्स्ट इयरला मी केळीचं क्षेत्र वाढवलं.
बरं.
असं.
केळीचं उत्पादन खर्च आणि तुम्हाला मिळणारा फायदा याचा ताळमेळ व्यवस्थितपणे तुम्हाला बसतो का?
हो, सुरुवातीला काय झालं, आपण सुरुवातीला केळीची लागवड पद्धत ही मी सुरुवातीला सरी सहा बाय पाच अंतरावरती सरी पद्धतीने करायचो.
बरं.
मग ज्यावेळेस आपण थोडंसं केळीबद्दल पण काही जे यशस्वी शेतकरी आहेत त्यांच्याशी आपण गाठीभेटी घेतल्या.
लोक आहेत, हां, शेतकरी.
जसे की आता जाचक वस्तीवर कपिल जाचक साहेब आहेत, त्यांच्याशी आपण भेट घेऊन संपर्क केला, त्यांच्याकडून माहिती घेतली.
बरं. संपर्क केला, हां. हं.
असे बरेचसेच काही जे केळीमध्ये यशस्वी आहेत त्यांच्याशी आपण माहिती घेतली.
बरं.
आणि माझे भाऊ पण केळी करायचे, ते पण चांगले उत्पादन काढायचे, त्यांचाही मला चांगलं मार्गदर्शन मिळालं.
बरं. बरं.
मग मी सरी ज्यावेळेस सरी पद्धतीने करायचो त्यावेळेस थोड्याशा अडचणी यायच्या, उत्पन्न थोडं कमी यायचं.
थोडंसं.
मग आपल्याला बदल काय करावा लागेल, मग आता आपली कशी काळी रान आहेत, जे निचराचं प्रमाण थोडं कमी, म्हणजे आपल्याला बेडवर गेलं पाहिजे.
हं. हं. बरं.
मग ह्या गोष्टी ज्यावेळेस आपण बाहेर फिरलो त्यावेळेस लक्षात आलं.
लक्षात आलं.
मग बेडवरती मग लागवड केली. बेडवरती लागवड केल्यानंतर त्यामधून चांगले यील्ड मिळालं. जसं की सरीमध्ये करायचो त्याऐवजी बेडवरती
बेडमध्ये म्हणजे पहिल्यापेक्षा उत्पादन त्याच्यामध्ये वाढलं का?
वाढ वाढ झाली त्यामुळे.
बरं, अच्छा अच्छा.
त्यामुळं मग इथून पुढ तिथून पुढं आपण बेडवरतीच लागवड सुरू केली.
सुरू केली.
मग त्यामध्ये अजून काय बदल करत गेलो, डबल लॅटरलचा वापर करायला लागलो.
बरं.
सहा पाच ऐवजी सात पाच अंतर वाढवलं आपण.
बरं बरं.
एक एकरामध्ये साडेबाराशे रोपं सात बाय पाच या अंतरावरती बसतात.
बसतं.
मग तशी पद्धतीने आपण त्यात लागवड केली.
बरं. सरासरी खर्च एकरी किती येऊ शकतो?
हां, आता काय व्हायचं, आता हे माझं चौथं पाचवं वर्ष आहे केळी मी आता मागच्या ज्यावेळेस सुरुवात केली होती त्यावेळेस खर्च कमी यायचा, कारण त्यावेळेस ख कमी म्हणजे लेबर कॉस्ट कमी होती, खतांचे कॉस्ट कमी होत्या, बाकीचे जे प्रॅक्टिसेस होते म्हणजे ट्रॅक्टर हे ते त्याचे पण कॉस्ट कमी होते.
केळीतलं, हां. बरं. हां.
पण आता काय झालं, ते थोडंसं वाढ गेले, त्यामुळं काय झालं की उत्पादन खर्चात पण थोडी वाढ झालेली आहे.
वाढलाय, हां. मग वाढ झाली.
मग आत्ताच्या घडीला आपण ज्यावेळेस एक एकर लागवड करतो, अठरा एकोणीस रुपयाला रोप मिळतं आपल्याला, तो साधारण पंचवीस हजारापर्यंत तो एकराचा रोपांचा खर्च येतो.
हं. बरं, अच्छा. बरं.
आणि लेबर कॉस्ट, बेड प्रिपरेशन, तुमचं म खतांचं नियोजन, ह्या सगळ्या गोष्टीचा विचार केला तर एक एकराला कमीत कमी सव्वा लाखापर्यंत ते दीड लाखापर्यंत आत्ता आपल्याला खर्च येतोय येतोय मग दीड लाख खर्च करून आजच्या ह्याला आपण तीस ते बत्तीस टन आपण एक एकरामध्ये उत्पादन घेतो, काढू शकतो.
खर्च येऊ येतोय. हां. हं. उत्पादन काढू शकतोय.
आणि हे सगळं export quality export quality जे की आता ह्या जवळजवळ ह्या तीन वर्षात एक्सपोर्टचे रेट हे पंधराच्या खाली नाही आहेत, म्हणजे जो अठरा एकोणीस आणि ह्या वर्षी तर हायेस्ट आम्हाला सत्तावीस पर्यंत रेट मिळाला एक्सपोर्टला.
Export quality. बरं. हं. बरं. एक्सपोर्टला. अच्छा अच्छा.
त्यामुळं उत्पादन खर्च दीड लाख करून आज तीस टन एक्सपोर्ट मालामध्ये आपल्याला कमीत कमी सात लाख रुपये उत्पन्न मिळायला लागलं.
हं. म्हणजे खर्च वजा जाता.
खर्च वजा होऊन म्हणजे सात लाख निव उत्पादन, त्यातून दीड लाख खर्च, राहिलेला निव्वळ नफा बारा महिन्यामध्ये आपल्याला
होय. निव्वळ खर्च. हां. बरं बरं. एकरी म्हणजे साधारण पाच सहा लाख रुपये एकरी आपल्याला वार्षिक वार्षिक उत्पन्न सरासरी मिळते.
एकरी वार्षिक केळी पिकातून आपल्याला मिळायला लागलं.
आणि मग आता हे एक्सपोर्ट तुम्ही आता केळी एक्सपोर्ट करण्यासाठी ते माध्यम कसं काय शोधलं?
सुरुवातीला आपण लोकलच काम करत होतो, पण लोकल काय व्हायचं, लोकलला पण रेट मिळायचे, पण एक्सपोर्टला जरा रेट त्यापेक्षा जास्त राहतात, कारण तो गल्फ कंट्रीमध्ये माल जातो किंवा बाहेरच्या देशामध्ये माल जातो, त्यामुळे रेट चांगले मिळतात.
बर. हो.
मग आमचे एक बंधू आहेत, त्यांनी एक एक्सपोर्टर आहेत, I N I company, त्यांच्याशी त्यांनी संपर्क केला आणि थोडंसं त्यांच्याशी सल्ला घेऊन काम चालू केलं.
हं. बर. संपर्क केला.
पण त्यांना काय व्हायचं की त्यांना बल्कमध्ये माल असेल तर ते एक्सपोर्टर यायचे, म्हणजे जास्त लागवड असेल तर ते एक्सपोर्टर आपल्याकडे येतात.
अच्छा, हो, बरोबर.
मग आता आपल्या ह्या गावामध्ये फक्त मी, माझे भाऊ हे दोघा तिघांचीच लागवड होती, त्यामुळे ते थोडंसं त्यांना म्हणजे एक्सपोर्टला ते कानाडोळा करायचे.
बरोबर. बरं. हं.
मग नाईलाज असतो आपल्याला माल चांगला असून मग लोकलशी काम करावं लागायचं.
लोक
मग एक वर्ष काय झालं, जो कोरोनाचा काळ होता त्या दरम्यान बऱ्याचशाच लागवडी कमी झाल्या त्या नेक्स्ट इयर कोरोना झाल्यानंतर, कारण त्यामध्ये बरेच लोकांचं नुकसान झालेलं.
कमी झाली. हां. करोना झाल्यानंतर नुकसान झालं.
मग ते माल कमी झाल्यामुळे एक्सपोर्टर लोकांना पण माल कमी पडले. पण त्या दरम्यान आमच्या लागवडी होत्या, आम्ही कोरोना जरी कमी दरात गेला माल तरी पण आम्ही कंटिन्यू ठेवलं केळीचं पीक.
कमी पडले. हां. हां. चालू ठेवलं होतं. हां.
मग त्या दरम्यान आमचा माल एक्सपोर्ट झाला कोरोनानंतर.
बरं. अच्छा.
मग एक्सपोर्ट झाल्यानंतर रेट पण चांगला मिळाला.
चांगला मिळाला.
मग हे काय झालं की आमचं जे काही ग्रुप असेल किंवा आता गावातले काय आमचे हे आहेत, त्यांच्या लक्षात आलं की एक्सपोर्ट केळी आपल्या इथून होतीये, रेट चांगला मिळतोय, ऊसापेक्षा चांगले पैसे होते.
हं. हं. चांगला मिळतोय. हं.
मग थोडंसं ती लोक आपल्याशी कनेक्ट व्हायला लागले.
कनेक्ट व्हायला लागले.
मग त्यांनी पण केळी लावायचा निर्णय घेतला. मग आमच्या विचाराचे किंवा आमचे काही मित्र आहेत त्यांच्याशी आम्ही थोडंसं त्यांना हे केलं की तुम्ही आता केळीकडे वळा, केळी पीक करा, आपल्याकडे केळी वाढले तर एक्सपोर्टर येतील, चार पैसे आपल्याला जा जादा मिळतील आणि जमीन चांगली होईल, ऊस पिकाला तुम्हाला जमीन चांगली.
हं. वळा. एक्सपोर्ट येतील. हं.
असं करत करत आज जवळजवळ दोन तीन गावामध्ये मिळून बऱ्यापैकी केळी झाली आणि गेली तीन चार वर्षापूर्वी आता एक्सपोर्टर लोक येतात आणि सगळ्यांचा माल एक्सपोर्ट होतो.
येत आहे. बरं.
मग त्यामध्ये एक्सपोर्टर लोक फ्रूट केअर पण आपल्या अं, बागेत करतात.
होय.
हां, मग त्यांचंच लेबर येतं, ते सगळं बड इंजेक्शन असेल, जे काही घडांची क्वालिटी मेंटेन करायची ते सगळे ते कंपनीचे लोक येऊन करतात.
ग हां. एक्सपोर्टर. बरं.
त्यामुळं आपल्याला पण क्वालिटी मेंटेन झाली आणि माल एक्सपोर्ट व्हायला लागला.
म्हणजे आपल्या भागामध्ये आता बऱ्यापैकी तुमच्यासारखे शेतकरी आता बऱ्यापैकी तयार झालेत.
तयार झाले, तयार झाले.
म्हणजे गटशेतीसारखं तुमचं तसं ग्रुप शेतीसारखं काम सुरू झाले.
हो, ग्रुप झाले, चालू झाले
म्हणजे शेती आपलं केळीचं पीक आपल्याकडे आता बऱ्यापैकी वाढायला सुरुवात झालेली.
आहे, वाढायला सुरुवात झालेली आहे.
मग तुम्ही आता येणारे जे नवीन आणखी पिढी आहे, बाबा केळीच्या उत्पादनामध्ये आणखी काही नवीन तुमच्यासारखे होत करू करून यावेत, याच्यासाठी त्यांना काय सल्ला द्याल तुम्ही?
हा, आता काय आहे, तरुणांनी थोडंसं शेतीकडे वळलं पाहिजे की नोकरीच्या मागे लागण्यापेक्षा जर घरी जर चांगली शेती असेल आणि ते फक्त अभ्यासपूर्ण जर केली शेती तर त्यातून चांगल्या प्रकारे आपल्याला उत्पादन मिळू शकतं.
होय होय पाहिजे. हो. केली.
मग त्यासाठी जमिनीची तयारी असेल, व्हरायटीची निवड असेल, मार्केटिंग महत्त्वाचं, पिकवता येतं आहे पण ते विकता आलं पाहिजे.
हं. बाजारपेठेतले, हां, विकता आलं पाहिजे.
मग त्यासाठी मार्केटमध्ये पण राहिलं पाहिजे की आपल्याला कुठं माल विकला गेला पाहिजे, कुठं आपल्याला पैसे मिळतील, त्यासाठी क्वालिटी कशी मेंटेन केली पाहिजे, या सगळ्या गोष्टीचा अभ्यास त्या ह्यांनी अभ्यास करून जर यात उतरलं तर नक्कीच फायदा आहे.
पण अभ्यास त्यांनी करणं गरजेचं आहे. नोकरीपेक्षा निश्चितच शेतीमध्ये सुद्धा करिअर आहे.
नोकरी नक्कीच नक्कीच नक्कीच.
केळीचं उत्पादन घेण्यापूर्वी आपल्याला नेमकी शेतीची कशा प्रकारे पूर्वतयारी करता येईल?
केळी पीक लागवडीसाठी पूर्वतयारी ही खूप महत्त्वाची आहे. त्यासाठी आपण अगोदर ऊस पीक गेल्यानंतर पूर्णपणे पाचट त्यामध्ये गाडून घेतो.
अच्छा.
पाचट गाडल्यानंतर आपण ढेंच्याचं पीक घेतो.
बरं. अच्छा.
ढेंच्या गाडून झाल्यानंतर आपण त्यामध्ये बेड पद्धतीने बेड सोडतो. सात बाय पाचवरती आपल्याला लागवड करायची असते, त्यामुळे सात बाय पाच सात फुटाचे बेड सोडून घेतो.
बर. बर.
बेड सोडल्यानंतर त्यावरती आपण शेणखत जर अवेलेबल असेल तर शेणखत टाकतो किंवा मग कारखान्याचं कंपोस्ट हा एक चांगला पर्याय आहे, तो एक आपण बे बेसलमध्ये तो टाकून घेतो.
हं. अच्छा. बर.
अशा प्रकारे बेड आपण तयार करून घेतो. बेड तयार केल्यानंतर सुरुवातीलाच आपण डबल लॅटरलचा त्यामध्ये वापर करतो.
हं. वापर करतो.
डबल लॅटरलचा वापर केल्यामुळे दोन्ही साईडच्या मुळींना पाणी पहिल्यापासून व्यवस्थित मिळतं, खतं व्यवस्थित मिळतं, त्यामुळे वाढ ही कमी दिवसात चांगल्या प्रकारे होते.
हं.
आणि वाऱ्या वादळात पण मुळ्यांची दोन्ही साईडला चांगली वाढ झाल्यामुळं की वाऱ्या वादळात सुद्धा ते पडायचे चान्सेस कमी राहतात, बेडवर जरी लागवड असते तरी.
हं. कमी राहत. अच्छा अच्छा.
हां, मग त्यामध्ये आपण व्हरायटीमध्ये आपण
हां, व्हरायटी नेमकी आपण तुम्ही केळीच्या अशा कोणत्या कोणत्या व्हरायटी आहेत की ज्याच्याबद्दल आपल्याला जास्त उत्पन्न मिळेल?
आता व्हरायटीचा विचार केला तर जी नाईन हीच एक व्हरायटी आहे की जे पूर्ण भारतभर किंवा महाराष्ट्रात ते जी नाईनच जी नाईनच वापरली जाते.
बर.
पण ते करणाऱ्या कंपन्या आहेत, म्हणजे जैन, अजित आहे, मायक्रोसन आहे, विल्यम्स आहे, ह्या वर ह्या कंपन्या आहेत, पण यांची व्हरायटी एकच असते जी नाईन.
हं. कंपनी. जी.
त्यामुळे शेतकरी ज्या जिथून रोपं अवेलेबल होतील तिथून ती घेऊन लागवड जी नाईनच ही व्हरायटी केली जाते.
बर.
मग ते आपल्याला जवळ जवळपास अशी कुठं उपलब्ध होते?
उपलब्ध जैनचं का आता शेतकऱ्याची निवड आहे की कुठल्या कंपनीची आपल्याला वा घ्यायची रोपं.
निवड घ्यायची.
मग काही शेतकरी जैनची करतात, जे ज्याचे डीलर असतात त्याच्याकडे बुकिंग करावं लागतं.
बर
काही लोक अजित सीडची करतात, काही लोक मायक्रोसनची करतात.
बर बर
मग जे त्या कंपन्याचे जे ते डीलर आहेत त्यांच्याकडे बुकिंग करावं लागतं एक चार महिने आधी.
बर.
बुकिंग केल्यानंतर तुमच्या त्या तारखेला रोपं तुम्हाला अवेलेबल होतात, डायरेक्ट पोच करते.
म्हणजे कंपनी आपल्याला डायरेक्ट पोच करते. अच्छा अच्छा. बरं, आता रोपं आपल्याला मिळाली, त्याची लागण आपण कशा पद्धतीने करतो, त्याचं पाणी व्यवस्थापन कसं करतो, त्याचं खत व्यवस्थापन करतो, याविषयी थोडक्यात थोडं.
रोपला रोप आपल्याकडं आल्यानंतर आपण ते एक आठ दिवस हार्डनिंगला ठेवतो आपल्या वातावरणामध्ये.
बरं.
मग त्यामध्ये आल्यानंतर आल्या आल्या ज्यावेळेस आपण गाडीतून खाली करतो रोपं त्यावेळेस थोडंसं बुरशीनाशक, पाणी ह्याचा वापर करतो त्याच्यावरती.
हं, हं.
आठ दिवस ते आपण उन्हामध्येच ठेवतो, हार्डनिंग झालं पाहिजे ते जा रोप म्हणून.
हो. बरं बरं. हं, हं,
मग त्या आठ दिवसामध्ये काय प्रॅक्टिसेस आहेत ते आपण त्या शेतकऱ्यांनी अवश्य करावं लागते की हजार रोपासाठी पन्नास लिटर पाणीच ह्या मापात त्याला पाणी गेलं पाहिजे.
हं, हं, हं. बरं बरं
बुरशीनाशकाचं त्यामध्ये स्प्रे झाले पाहिजेत, काही थोडेसे ड्रिंचिंग झाले पाहिजेत एन पी केचे.
बरं. हं, हं.
मग हे आठ दिवस आपण ज्यावेळेस आपल्या दारामध्ये ज्यावेळेस रोपं खाली करू ते प्रॅक्टिस करून आठ दिवसांनी हार्डनिंग चांगलं झाल्यानंतर आपण ते आपल्या शेतामध्ये लागवडीला घेतो.
लागवडीला घेतो.
मग त्यावेळेस आपण काय करतो की रोपं बेडवरतीच स पाच फूट अंतरावरती ते रोपं पूर्णपणे लावून घेतो.
हं. लावून घेतो. त्या दरम्यान आपण सेंद्रिय, जैविक यासारख्या खतांचा उपयोग करता.
लागवड झाल्यानंतर थोडंसं काय आहे की आपल्या भागामध्ये केळीला कॉलर रॉट हा जरा रोग त्रास देतो.
हं. बरं. अच्छा.
म्हणजे जो एक केळीचा किंवा बुरशीचा प्रकार आहे, ते काय होतं की रोप म्हणजे पोगात सड होती त्याच्यामुळे.
हं.
मग त्यासाठी ते होऊ नये म्हणून आपण लागवड केलेल्याच्या दुसऱ्या दिवशी लगेच एक आळवणी घेतो.
अच्छा. हं,
त्यामध्ये ब्ल्यू कॉपर आणि स्टेप्टो हे एक खत आहे, ते आळवणी कंपल्सरी घेतो.
हं, हं.
त्यामुळे काय होतं की झाडांचं मरीचं प्रमाण बऱ्यापैकी कंट्रोलमध्ये येतं.
घेतो. बरं.
आणि तिथून पुढं मग दर चार दिवसाला आळवणी आपण एक चार ते पाच आळवणी घेतो.
हं.
मग एक महिन्यात ते पूर्ण आळवण्या संपून पहिला आपण एक डोस रिंग पद्धतीने त्यामध्ये रासायनिकचा एक डोस भरून घेतो.
करून घेतो.
आणि तो डोस भरल्यानंतर तिथून पुढं दर महिन्याला असे तीन डोस, म्हणजे तीन महिन्यात तीन डोस आपण ग्रॅन्युअली त्यात भरून घेतो.
हं. देतो. हं.
आणि ड्रिपचे काही आवश्यकतेनुसार ड्रिपमधून काही फर्टिगेशन आपण ठेवतो. मग त्या दरम्यान काय किडीचा प्रादुर्भाव झाला काय झालं तर त्यासाठी आपण फवारण्या पण घेतो.
बरं. अच्छा अच्छा. फवारण्यामध्ये बी म्हणजे असे जैविकच नियंत्रक तुम्ही वापरताय?
हो, आता कसं आहे, केळी पिकामध्ये आपण तिन्हीचा वापर करतो, म्हणजे सेंद्रिय, जैविक आणि रासायनिक ह्या तिन्हीचा वापर आपण त्यामध्ये करतोय.
बरं.
म्हणजे एक कुठलं एकच नाही किंवा जैविक म्हणजे जैविक नाही, शंभर टक्के कुठलं आपण करत नाही, तिन्हीचा मिलाप करून त्यामध्ये आपण प्रॅक्टिस करतो.
हं, हं, हं.
आता तीन महिन्यानंतर वाढ झाली पूर्णपणे, त्यानंतर त्याचा कालावधी पुढं किती दिवस आहे?
अं, तीन अं, आपण रोप लागवड केल्यानंतर साधारण सहाव्या सातव्या महिन्यात वेन चालू होते आणि वेन एक मा- तीन आठवडे ते एक महिन्यामध्ये वेन पूर्ण होते आणि तिथून पुढं तीन महिन्यात आपला घड हार्वेस्टिंगला येतो.
बरं, अच्छा, पूर्ण होत. बर
म्हणजे लागवड केल्यापासून आपण अं, दहाव्या ते अकराव्या महिन्यात आपलं तोडणीला घड येतात.
बर. घड तोडणीला येतात म्हणजे अकराव्या महिन्यापर्यंत.
अकरा महिन्यात.
मग तिथून आपले तोडे किती होतात, किती कालावधी पुढं चालतो?
आता कसं आहे, अं, जर तुमची अं, रोप एकसारखी सेट झाली असतील तर वेन एकसारखी होती.
हं. बर
वेन एकसारखी झाली तर हार्वेस्टिंग पण त्या पद्धतीनेच होतं.
बर.
मग साधारण अं, सुरू हार्वेस्टिंग चालू झाल्यानंतर साधारण एक एक महिन्यामध्ये पूर्ण बाग हार्वेस्टिंग होऊन पूर्ण होते, हार्वेस्टिंग पूर्ण होऊन जातं.
पूर्ण होऊन जाते. म्हणजे पूर्ण आपण साधारण अकरा बारा महिन्यामध्ये हे पीक आपण पूर्णपणे अगदी अगदी घेऊ शकतो आणि चांगल्या प्रकारचं उत्पादन आपल्याला निश्चित मिळू शकते.
अगदी अगदी घेऊ शकतो, मिळू शकतो.
पण आता हे सगळं पूर्ण झाल्यानंतर आणखी एकदा थोडंसं मार्केटिंग विषयी तुम्ही जसं म्हणला एक्सपोर्ट एक्सपोर्ट विषयी थोडंसं आमच्या शेतकऱ्यांना थोडंसं सांगितलं तर बरं होईल.
आता अ, केळी पीक एक्सपोर्टच्या दृष्टीनेच खरं आपण त्यामध्ये काम केलं पाहिजे, कारण अ, त्यामध्येच आपल्याला जास्त फायदा आहे.
फायदा आहे, हो.
मग त्यासाठी आपण काय करतो की एक्सपोर्ट क्वालिटी मेंटेन होण्यासाठी आपण काय थोड्याशा प्रॅक्टिसेस करतो.
हं.
आता जे आपण ज्या कंपनीला माल एक्सपोर्ट करतोय त्या कंपनीचं लेबर आपल्याकडे फ्रूट केअर करतंय, पण काही गोष्टी आपल्याला पण अ, कराव्या लागतात, जसं की म, खतांचं नियोजन, अ, जे घड असतात, आता घडांना घड कसे तेरा चौदा फाण्या पडतात, पण एवढ्या पूर्ण फाण्या ठेवून उपयोग नसतो, कारण त्या लेंथ येत नाही, त्याला जाडी येत नाही.
हां. हं. करावे लागते. हं. हं. हं.
मग ते एक्सपोर्ट क्वालिटी म्हणजे काय की त्याला लेंथ पाहिजे, तशी जाडी पाहिजे.
हं. हं. हं.
मग ते मेंटेन होण्यासाठी आपण काय करतो, थिनिंग करतो.
बर.
म्हणजे आपण चौदा तेरा बारा फाण्या असतील तर त्या प- शेवटच्या दोन तीन फाण्या आपण कमी करतो, साधारण आठ नऊ अं, फाण्यावरतीच आपण काम करतो. मग त्यामुळे काय होतं की लेंथ चांगली येते, लेंथ म्हणजे वादी चांगली होते, जे की एक्सपोर्टसाठी ते चांगले आहे.
हं.
मग ज्यावेळेस अं, ते पूर्ण मेंटेन होतं, अं, त्याची अं, लांबी त्या गोष्टी, तरच तो माल एक्सपोर्ट होतो.
हं.
मग त्यासाठी आपल्याला त्या प्रॅक्टिसेस कराव्या लागतात.
एक्सपोर्ट होतो.
मग त्यामध्ये घरांच्या फवारण्या आहेत का, ह्या गोष्टी आपल्याला कराव्या लागतात.
हं, हं, हं. ठीक ठीक आहे. मग आणखी तुम्ही आपल्या नवीन शेतकऱ्याला आणखी एकदा पुन्हा केळी पिकाविषयी काय सल्ला द्याल?
अं, नवीन शेतकऱ्यांनी केळी पिकाकडे खरं अं, वळलं पाहिजे.
वळलं पाहिजे.
म्हणजे ते अं, जमीन पण अं, जमिनीची पण अं, प्रत सुधार क- करतंय, प्लस त्यामधून चांगला इन्कम पण जनरेट होतोय आणि केळीला ऊस पूरक आहे, ऊसाला केळी पूरक आहे.
पूरक आहे.
त्यामुळे आपल्या भागात ऊस अं, जास्त प्रमाणात केला जातो, तर केळी हे पीक त्यासाठी खूप चांगलं आहे. अं, जसं मगाशी बोललो तसं सगळ्या म्हणजे जे काही कोण केळी करण्यास इच्छुक आहे त्यांनी आधी अभ्यास पूर्ण करूनच त्यामध्ये उतरलं तर फायद्याचं राहतं.
हां, करलं पाहिजे.
अं, जर तुम्ही अभ्यास करून त्यामध्ये उतरला तर तुम्हाला नक्कीच त्यामध्ये चांगलं यश मिळू शकतं.
हं.
ठीक आहे. आता पूर्णपणे केळीचं तीन महिन्यानंतर व्यवस्थापन झाल्यानंतर तुम्हाला तुम्ही असं काही त्या केळी पिकामध्ये आंतरपीक घेतलेलं आहे का किंवा घ्यावं का, असा काय सल्ला द्याल?
आता आंतरपिकाबद्दल अं, माझं तर मत आहे की आंतरपीक घेऊ नये.
हं.
अं, त्याचं कारण असं आहे, अं, एक आता झेंडूसारखं पीक आपण त्यामध्ये घेऊ शकतो नेमॅटोडसाठी.
घेऊ शकतो.
ज्या क्षेत्रामध्ये जर नेमॅटोडचा प्रादुर्भाव असेल ते शेतकऱ्यांनी झेंडूसारखं पीक त्यामध्ये तुम्ही घेऊ शकता, त्यामुळे ॲटोमॅटिक नेमॅटोडवरती कंट्रोल मिळतं.
हां.
पण अं, दुसरं वेलवर्गीय पिकं शक्यतो टाळावीत शेतकऱ्यांनी, कारण काय होतं की अं, जो केळीसाठी जो घातक अं, जो व्हायरस आहे C M A, cucumber mosaic virus, हा वेलवर्गीय पीक हा त्या थ्रिप्सचा म्हणजे होस्ट आहे.
टाळावे. हां. हं.
मग ते जर आपण केळीमध्ये आंतरपीक घेतलं तर त्याचा प्रादुर्भाव अं, त्या व्हायरसचा केळीमध्ये होऊ शकतो आणि बागाच्या बागा उद्ध्वस्त होऊ शकतात.
हं, हं.
म्हणजे असं जळगाव ह्या भागात झालेलं आहे.
अच्छा.
त्यामुळे शक्यतो तर अं, शेतकऱ्यांनी आंतरपीक केळीमध्ये घेणं टाळावं.
टाळावं. म्हणजे फक्त घेतलं तर फार फार तर झेंडूचं पीक घ्यावं,
तर झेंडूचं पीक म्हणजे जे पण ज्या ज्या पण निमेटोडचा त्रास असेल त्या शेतकऱ्यांनी झेंडूचं पीक घेतलं तर हरकत नाही.
घ्यायला हरकत नाही. बाकी कोणतंही पीक वेलवर्गीय सारखे घेऊ नये.
बाकी वेलवर्गीय तर घेऊच नाही असं माझा मला तर वैयक्तिक वाटतं.
ओके, ठीक आहे. ठीक. धन्यवाद. आपण आमच्या PHALTAN RAKSHAK यूट्यूब चॅनलमध्ये येऊन आम्हाला आमच्या शेतकऱ्यांना चांगल्या प्रकारचं मार्गदर्शन केळीविषयी केलं, त्याबद्दल तुमचा PHALTAN RAKSHAKच्या वतीने खूप खूप आभार.